दुष्काळी जतच्या पूर्व भागात वादळी वाऱ्याचं थैमान, अनेक घरांचे पत्रे गेले उडून आणि पत्र्याची शेड जमीनदोस्त. SANGLIच्या दुष्काळी जत तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा जोरदार पाऊस झालाय. आधी दुष्काळी झळा सोसणाऱ्या पूर्व भागामध्ये वादळी वाऱ्याने थैमान घातलंय. रविवारी सायंकाळनंतर उमदी सकसह आसपासच्या अनेक गावांमध्ये वादळी वाऱ्यामुळे घरावरची पत्रे उन्मळून गेली आणि अनेक पत्र्यांचे शेड जमीनदोस्त झालेले आहेत. त्यामुळे अनेकांचे संसार हे उघड्यावर पडलेले आहेत. त्याबरोबरच या वादळी वाऱ्यामुळे रस्त्यावर अनेक ठिकाणी झाडं देखील उन्मळून पडली आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी विजेचे खांब आणि ट्रान्सफॉर्मर देखील उन्मळून पडलेले आहेत. तर वादळी वाऱ्यामुळे झालेल्या पाव नुकसानीचे तातडीनं पंचनामे करून भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात येत आहे.
आज वादळी वाऱ्यासह जतपूर भागामध्ये व येळवी भागामध्ये चांगला पाऊस पडला. त्याचबरोबर अनेक घरा लोकांची घराची पत्रे उडाले आहेत, अनेक लोकांचं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर वा लाईट खंडित झालेली आहे आणि मोठ्या प्रमाणात वारं वादळ सुटलं आणि त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांचे मोठे प्र नुकसान झालेले आहे. माझी या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे की त्वरित ह्या लोकांचे पंचनामे करून यांना ह्या गोष्टीचा, कारण ह्याच्या अगोदर पण पंचनामे होतात पण त्या कुठल्याही बाकीच्या गोष्टी मोबदला होत नाही. पण अनेक लोकांची घरं, त्यात आमच्याही मठामधील बऱ्यापैकी नुकसान झालेले आहे. जत तालुक्यामध्ये जे मोठमोठे झाडे आहेत रस्त्याच्या कडेला पडलेले आहेत, अनेक पद्धतीनं अनेक गरीब लोकांचे घरांचे पत्रे सगळे उडून गेले, आसंगीमध्ये पत्रे उडून गेले आहेत. वस्त्यामध्ये जेवढी काही नुकसान होता येईल तेवढी मोठ्या प्रमाणात अचानक वादळी वारा आला आणि त्यामध्ये हा प्रकार घडलेला आहे. आणि याचे प्रशासकाच्या माध्यमातून सर्वतोपरी सहकार्य करावं हीच अपेक्षा. धन्यवाद. जय भारत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.